डोक्यात सगळ्यात महत्त्वाचं शाळा ई लर्निंग झाल्या पाहिजेत. जे शाळा आहेत, तरुण जे लहान मुलं आहेत त्या मुलांच्या डोक्यावरती ते आता पंढरपूरला लाख लाख रुपये, दीड दीड लाख रुपये देऊन फी भरून लोक पंढरपूरला लावतात, ती माझ्या डोक्यात बंद करायची. जिल्हा परिषद शाळेलाच मी इंग्लिश मिडियम तयार करीन आणि जिल्हा परिषदेची भांडण करून, पंचायत समितीचे भांडण करून ती तत्परतेनं कॉम्प्युटर द्यायचं शाळेला. जिल्हा परिषदेला, जिल्हा परिषद शाळेला जी जी काय करता येईल, पंढरपूरच्या म्हणजे शासकीय खाजगी शाळा आहेत ती बंद करून सामान्य माणसाचं वर्षाचं लाख रुपये वाचवून त्याच्यातनं पोरं तयार करण्याची जबाबदारी माझ्या डोक्यात आहे सगळ्यात पहिल्यांदा. आणि दुसरा राहिला मुद्दा तर लाईट, पाणी, रस्ते ही तर होणारच आहेत, ती करून द्यायची जबाबदारी माझी आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं शाळा आणि आरोग्य ह्या दोन गोष्टीवर मी भर देणार आहे सध्या. त्यामुळं येणारी तरुण पिढी माझ्यावर 100% उभा राहील आणि त्या तरुण पिढीला 100% मदत करण्याची जबाबदारी मी घेतो. कारण कुणी असू द्या, माझ्यासमोर जो उमेदवार उभा राहणार आहे त्याची कॅपॅसिटी जर माझ्यापेक्षा चांगली असेल तर लोक त्याला मत टाकतील. पण सामान्य माणसाची अटॅचमेंट माझं आहे, त्यामुळे मला लोकांनी ह्या वेळेला संधी द्यावी, ह्या वेळेला माझ्यावर लोकांनी उभा राहावं, माता भगिनीने भाऊ म्हणून उभा राहावं, वयस्करांनी मला मुलगा म्हणून उभा राहावं आणि मुलांनी मला मोठा भाऊ म्हणून उभा करावं. एवढ्या वेळ मला संधी द्यावी, एक मत विकासाला म्हणून रामभाऊ गायकवाडला मत टाकावं, एवढीच माझी वैयक्तिक विनंती आहे लोकांना. माझ्या कशासाठी माझ्या गावात कामच राहिलं नाही, मला लोकांची विकास कामं करायची म्हणून मला लढायचं आहे. आता कामच नसेल माणसाला, मला काम करण्यासाठी पळणारा माणूस आहे, लोकांशी धडपडणारा माणूस आहे, मला विकास करायचा आहे, लोकांची सेवा करायची आहे म्हणून मला लढायचं आहे. ही छोटी मोठी कामं आहेत, 10-5 करोड रुपये मी मुंबईला जाऊन सहज घेऊन येतो. 125 करोड रुपयाची कामं केलीत मी माझ्या गावात. आणि मी असं बोलत नाही की मी दाखवतो, कागदावर लिहून दाखवतो. तुम्ही माझ्या गावात हिंडा, आसपासच्या चिलायवाड्या असू द्या, आजोद्या असू द्या, आणि 1-2 दिवसात मी ह्या गावाला पण 10-20 लाख रुपये देतोय. कसं द्यायचं ती माझी मला माहिती आहे. तुम्हाला 4-2 दिवसात दिसेल मी कुठल्या फंडातनं दिले, काय दिले, हे 2-3 दिवसात तुम्हाला दिसेल. म्हणजे राज्य सरकारशी माझी कनेक्टिव्हिटी आहे, मी त्यांच्याशी बोलतो आणि ती कामं करून आणतो. मी 100% ही गाव, मी जर एखादं गाव काम करायचं ठरवलं तर मी 100% करून देतो. तुमचं कोल्ड स्टोरेज असू द्या, गॅसच्या CNG असू द्या, ह्याच्यासाठी 60-70% सबसिडी आहेत. जी राज्याच्या योजना आहेत तशाच केंद्र शासनाच्या योजना आहेत, ते योजना लोकांपर्यंत आणून देण्याची जबाबदारी माझी आहे. कारण मी दिल्लीशी, मी जेवढं राज्य सरकारशी माझी कनेक्टिव्हिटी तेवढी दिल्लीशी माझी कनेक्टिव्हिटी, तिथून पळत आणायचं, ह्या राज्याच्या सरकारकडून ते पत्र न्यायचं आणि ह्यातून मी कमीत कमी 1000 पोरांना काम देण्याची जबाबदारी मी तालुक्यात घेतो. म्हणजे कारण का, एक जर कोल्ड स्टोरेज आणलं 50-100 कोटीचं, तर 50-100 पोरांना कामं लागतं. तसे आपण एक 4-5 कोल्ड स्टोरेज असू द्या, CNGचा प्रकल्प असू द्या, कुठलाही प्रकल्प असू द्या, मी 100% मुंबईशी कनेक्टिव्हिटी ठेवून ते आणीन आणि त्याच्या माध्यमातून 1000 ते 1500 पोरांना काम 100% देईन.
आता तुम्ही सर्व.